आज तुम्हाला बॅकग्राऊंडशी थोडं कॉम्प्रोमाइज करायला लागेल, कारण बाहेर खूप पाऊस आहे आणि माझ्याकडे दोनच ऑप्शन होते. एक तर मी या शूटला उद्याला टाळू शकतो किंवा मी आज घरात बसून शूट करू शकतो. म्हणून मी सेकंड ऑप्शन चूज केला, कारण मला व्हिडिओ शूट करायला कोणतेही एक्सक्यूज नव्हते पाहिजे. म्हणून आज तुम्हाला थोडंसं कॉम्प्रोमाइज करायला लागेल. पण व्हिडिओमध्ये जी knowledge, जी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे त्याच्याशी तुम्हाला बिलकुल पण कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे आणि तो आहे आपली झोप. आणि झोप ही आपल्या हेल्थसाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. मित्रांनो, असं किती वेळा होतं की आपल्याला झोप येत नाही, आपण उशिरा झोपतो आणि सकाळी उठल्यावरती आपल्याला टायर्ड वाटतं. तर याचं कारण आहे आपली खराब लाईफस्टाईल, ज्यामुळे आपल्या झोपेची क्वालिटी खूप खराब झाली आहे. म्हणून मी तुम्हाला अशा तीन सोप्या पण सायंटिफिकली प्रूव्हन सवयींबद्दल सांगणार आहे, ज्या तुम्ही पाळल्यात तर तुम्हाला एक गाढ झोप लागण्यात मदत होईल. तर मित्रांनो, हा एक छोटासा पण खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. पहिली सवय, ब्लॉक ब्लू लाईट. झोपण्याआधी आपला सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे ही ब्लू लाईट, जी आपल्याला मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप या सर्वांपासून भेटते. या ब्लू लाईटमुळे आपल्या ब्रेनला हेच सिग्नल जातात की अजून सकाळच आहे, अंधार झाला नाही. यामुळे झोपेसाठी इम्पॉर्टंट असलेले मेलाटोनिन हार्मोन रिलीजच होत नाही. या मोबाईल वापरामुळे आपलं शरीर ॲक्टिव्हच राहतं, पण आपल्याला झोपेसाठी आपल्या शरीराला रिलॅक्स करायचं असतं. म्हणून याचं सोल्युशन आहे, झोपण्याआधी तीस मिनिटांपूर्वी मोबाईलला हात लावू नका. याने तुम्हाला एक गाढ आणि रिफ्रेशिंग झोप घेण्यात मदत होईल. दुसरी सवय आहे लाईट डिनर. मित्रांनो, जेव्हा आपण झोपण्याआधी एकदम हेवी डिनर करतो तेव्हा आपली बॉडी झोपेसाठी तयारच होत नाही, कारण तेव्हा आपली बॉडी डायजेशन म्हणजे आपल्या अन्नपचनावरती जास्त फोकस करते आणि त्यात गॅस, अपचनासारख्या समस्यांमुळे आपल्याला झोप येत नाही. तर मित्रांनो, याचं सोल्युशन आहे झोप आणि जेवण यामध्ये किमान दोन तासांचा अंतर ठेवा आणि रात्रीचं जेवण एकदम लाईट करा, एकदम हेवी जेवू नका, ज्याने तुम्हाला झोप लागण्यात मदत होईल. मित्रांनो, तिसरी सवय आहे रीडिंग. आता तुम्ही म्हणाल मी पुस्तक वाचत नाही, मला याची सवय नाही. तर ऐका, तुम्ही कोणतंही पुस्तक वाचू शकता किंवा तुम्ही काही पण वाचू शकता, एक न्यूजपेपर पण वाचू शकता. आपला मेन गोल फक्त रीडिंग आहे, कारण रीडिंगमुळे आपलं मन शांत होतं, आपले थॉट्स कमी होतात आणि आपल्या मेंदूला आराम भेटतो आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. याचे अजून खूप सारे फायदे आहेत, जसे पुस्तक वाचल्यामुळे आपली इमॅजिनेशन देखील वाढते आणि आपल्याला ओव्हर थिंकिंगपासून सुटका भेटते. म्हणून रीडिंग ही सवय मी तुम्हाला हायली रेकमेंड करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या तीन सवयी बघितल्या ज्या खूप सोप्या पण तुमच्या झोपेसाठी खूप गरजेच्या आहेत. मित्रांनो, या सवयींना पाळण्यासाठी तुम्हाला थोडे दिवस लागू शकतील आणि हे तुमच्या हेल्थसाठी खूप बेटर असणार आहे. चला मग, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थवरती चर्चा करतो. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, हॅपी राहा, हेल्दी राहा.